दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य प्रणित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्राचे माजी पुणे जिल्हाध्यक्ष महेंद्र निंबाळकर यांनी गेली तीन दिवसांपासून शिरूर पंचायत समिती गेटवर शिरूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्या व त्यांच्या व्यथांसाठी बेमुदत उपोषण सुरू केलंय. उपोषणस्थळी दत्तात्रय तरटे, तुषार हिरवे, आलिया तिरंदाज, नयना परदेशी, मनेश सोनवणे, गजानन राऊत, रेणुका मल्लाव, फरजाना शेख, विकास करकुड, दिलीप मल्लाव, अविनाश पाचंगे, बाळू कोरेकर, विठ्ठल थिटे, अशोक दिवेकर, पंढरीनाथ जगताप, बाळासाहेब साकोरे, बाबाजी साकोरे, सर्जेराव गायकवाड, दादासाहेब शिंदे, रंगनाथ कन्हेरे, नागनाथ रेडके, ज्योती गोसावी, विशाल नरे, अनिल शिंदे, मुकुंद मचाले हे पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनाला अनेक लोकांनी व संघटनांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दर्शवलाय. दिव्यांगांच्या मागण्यांचे निवेदन शुक्रवार दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी शिरूरचे प्रभारी गटविकास अधिकारी अजित देसाई यांनी स्वीकारले असून सध्या शासकीय कर्मचाऱ्यांचा संप चालू असल्याकारणाने संप मिटताच तात्काळ बैठक बोलावून निर्णय घेण्याचे आश्वासन देत सध्या उपोषण स्थगित करण्याची विनंती त्यांनी केल्याने तात्पुरते उपोषण स्थगित करत असल्याचे निंबाळकर यांनी सांगितले. नेमक्या काय मागण्या आहेत दिव्यांग बांधवांच्या हे प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेतलंय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुणे यांनी. पाहुयात.
मी मनीष सोनवणे, शिरूर शहर अध्यक्ष. मी आज गेले तीन दिवस झालं इथे येत आहे आणि आज मी आणि माझी सर्व टीम माननीय महेंद्र निंबाळकर, माजी जिल्हाध्यक्ष यांच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा द्यायला आलेलो आहे.
आज या ठिकाणी महेंद्र निंबाळकर जे प्रहार सेवक आणि जिल्हा माजी जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज या ठिकाणी आलो आहे. प्रहारची पहिल्यापासूनचीच अशी भूमिका आहे की दिव्यांगांना सामाजिक न्याय मिळणं मिळवण्यासाठी कार्य कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षापासून प्रहार पत प प्रहार संस्था ह्या ठिकाणी अनेक प्रश्न घेऊन ह्या शासन दरबारामध्ये त्याचा पाठपुरावा करतं, परंतु शासनाकडून बऱ्याचशा योजनां आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर यशवंत घरकुलसारखी आज तीन वर्ष झालेत, पण तीन वर्ष होऊन देखील ह्या जे काही घरकुल आहे यशवंत घरकुल हे कश ते अजून पूर्ण झालेले नाहीत. ह्याचं कारण काय आहे? कारण त्याच्यावर आंदोलन देखील केलेत, परंतु त्याचं कोणतीच अजून आम्हाला फक्त एक लेखी आश्वासन आणि तोंडी आश्वासन देऊन फक्त गप्प बसवलेलं आहे. परंतु आता हे चालणार नाही. या पुढील काळामध्ये अनेकविध योजनांमध्ये निर्वाह भत्ता आहे, निर्वाह भत्ता योजनेमध्ये जिल्हा परिषदचा पेन्शन योजना आहे, परंतु ही पेन्शन योजना देखील त्याच्यामध्ये दिरंगाई होते. ती दिव्यांगांना दिली जात नाही आजपर्यंत, त्याचा वेळेवर मिळत नाही. दुसरं सांगायचं झालं तर यशवंत घरकुल योजना, त्याच पद्धतीने निर्वाह भत्ता योजना आणि पंचायत समितीचा पाच टक्के निधी दोन वर्ष त्याची आकडेवारीच आम्हाला बरं दिले नाही. हा निधी गेला कुठं? स्वयं स्वउत्पन्नातून पंचायत समिती पाच टक्के निधी कुठं खर्च केलाय? त्या पद्धती त्याच पद्धतीने जो ग्रामपंचायतचा पाच टक्के निधी हा स्वउत्पन्नाचा त्यांच्यावर खर्च केला, परंतु अडीच टक्के हा सामायिक खर्च केला जाण्यासाठी भूमिका आहे. परंतु हा अडीच टक्के निधी ग्रामपंचायतीने कुठे खर्च केला तर कुठं बाकडं टाक, कुठं काय कर, तर हे इथून पुढं चालणार नाही. तो पाच टक्के निधी हा सरळ त्याच्या खात्यामध्येच वर्ग करण्याची आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने मुख्य मुद्दा या ठिकाणी अजून एक जर सांगायचं झालं तर शिक्रापूर ग्रामपंचायत जो पाच टक्के निधी खर्च केला आहे तर याच्यामध्ये आम्हाला अफरातफर झालेली दिसते आहे. त्यासाठी आम्ही गेल्या एक वर्षापासून आंदोलन करतोय, परंतु त्यांची कोणतीही चौकशी हो झालेली नाही. तर शिक्रापूर ग्रामपंचायतची त्वरित चौकशी होऊन त्याचा अहवाल आम्हा शिरूर प्रहार संस्थेला त्यांनी सादर करावा अशी आमची मागणी आहे. आणि हे जर मागणी पूर्ण झाली नाही तर हे उपोषण ह्या ठिकाणी पुढं चालू ठेवणार असल्याचं महेंद्र निंबाळकरांच्या वतीनं आम्ही सर्व या ठिकाणी जमलेले सर्व तमाम प्रहार सेवक ह्या भूमिकेत आहोत.
आपण या ठिकाणी शिरूर पंचायत समितीच्या समोर आंदोलनाला बसलात, अ, बेमुदत उपोषण आपलं आहे. काय मागण्या आहेत आपल्या संघटनेच्या आणि आपल्या?
अ, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या विविध योजनेसाठी लाभार्थी वंचित राहतात. त्याच्यासाठी पंधरा मार्चपासून आम्ही पंचायत समितीच्या कार्यालयासमोर अ, तालुक्यातील दिव्यांग बांधवासोबत उपोषणाला बसलो आहोत. परंतु शासनाचा अ, संप असल्यामुळे आजपर्यंत अ, फक्त चर्चा आणि हे विषय मार्गी लागले नाहीत. तरी आम्ही एक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. पत्रव्यवहार आमचा चालू आहे, परंतु गट विकास अधिकारी यांच्याकडून आम्हाला कुठलेही सहकार्य मिळत नाही. त्यामुळे आम्ही आज अ, उपोषणाच्या स्थळी आमच्या तालुक्यातील बहुतांश गावातील दिव्यांग बांधव इथे उपस्थित आहेत. जर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर आम्ही जिल्हा परिषदेवर अ, माननीय अ, आयुष प्रसाद यांच्याकडे आंदोलन अ, करणार आहोत. तरी आमची गट विकास अधिकारी लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
अ, आपण अपंग लोकांचा काही विषय मांडले ना सदस्य लोकांनी, सदस्य लोक म्हणतात तुम्ही लय काय करू नका, अमकं तमकं तुमचं काय असेल नंतर बघू, असं करू तसं करू. आणि त्यांची मिटिंग असते तर त्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्हाला बसून देते ना.
तुमचं नाव गाव सांगा.
मुक अ, मुक्काम पोस्ट पाबळ, तालुका विशाल प्रकाश नरे, मुक्काम पोस्ट पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
नाव नाव हां, ठीक आहे. ओके. काय कशासाठी आलं तुम्ही, काय म्हण?
आमचा मुलगा आप अपंग आहे ना, त्यामुळं आपलं बोलवलं तर म्हणून आले आपलं मीटिंगला.
हां, मुलगा अपंग आहे तुमचा.
हां.
बरं, काय मागणी आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
निंबाळकर साहेब आणि आम्ही फार म्हणजे खूप दिवसापासून दिव्यांग संघटना जेव्हा स्थापन केली तेव्हापासून एकत्र आणि आम्ही जातो. त्या त्या ठिकाणी मला असं आढळण्यात येतं की दिव्यांगांना फार कमी दर्जाची वागणूक भेटते. म्हणजे ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, वरच्या ठिकाणी कुठे पण जाऊ, दिव्यांगांना मोठे लोक नेहमी कमी लेखतात की ह्यांनी एक मजबूर आहेत, ह्यांच्यात काही ताकद नाही, आपलं काय करू शकणार आहे, म्हणजे ते वाईट काही बोलू शकतात. तरी आम्ही सहन करत आलो. पण ग्रामपंचायतमध्ये आमच्या अशा मान मागण्या आहेत की आम्हाला घर नाही आहे, त्यासाठी आम्ही ते शेळके साहेब आहेत आमच्या गावामध्ये ग्रामसेवक, त्यांना बोलायला गेलो की सर आम्हाला दिला तरी तुमचं कोणी काही क करणार नाही किंवा कुठेही लढला तरी काहीच कोणी करू शकत नाही, का तर ते घर होऊ शकत.
दिलीप पांडुरंग मल्लाव, मी शिरूर प्रहार संघटनेमध्ये मी सभासद आहे.
हां. हं.
सोनवणे साहेब आमचे शिरूर शहर अध्यक्ष आहेत. आज एक महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगाचे जे घरामध्ये जे प्रमुख आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्या मुलामुलीसाठी लग्नाला त्यांना काही हे करता येत नाही, व्यवसाय करता येत नाही किंवा कुठं जाता येत नाही, मजुरी करता येत नाही. अशा दिव्यांगाच्या मुलामुलीसाठी कमीत कमीत महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने दोन्ही मिळून अनुदान दोन ते अडीच लाख रुपये दिले पाहिजे लग्नासाठी. हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
Okay okay okay.
मी बी यांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित आहे. एवढंच बोलून मी हे करतो. त्या ग्रामपंचायतीमध्ये आम्हाला ते निधी मिळावा ही मागणी आहे आमची. आणि ते आम्ही हा आता मी हे ग्रामसेवक जा जागेवर नाही ना, त्याच्यामुळं आम्हाला काय बोलता येईना.
मग मिळत नाही का? पण मिळतोय ना.
हा मिळतो आहे, गेल्या वर्षापासून मिळतो आहे.
जी एस टीच्या पावत्या मागतात हे सांगा.
दुसऱ्या काय मागण्या आहेत मग?
दुसरी काय आता यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहे इथं.
काय म्हणणं आहे यांचं?
यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे मी प्रथमतः माझी ओळख सांगतो, विठ्ठल थिटे महाराज, मी केंदूरचा आहे. मी गेली वीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये दिव्यांगांसाठी झटतो आहे. मी स्वतः एक दिव्यांग आहे. तर दिव्यांगांना खूप अड अड अडचणी येतात. त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी प्रहारच्या माध्यमातून महेंद्रजी निंबाळकर यांनी तालुक्यामध्ये एक मोठं संघटन निर्माण केलं, ते तालुक्यामध्ये प्रहारचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही गेल्या एक वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन मागण्या आहेत, ह्या मागण्या पूर्ण आम्हाला मान्य करतो असं लेखी आश्वासन दिलं होतं. आमच्या सदस्य होत्या सविताताई बगाटे यांनी आम्हाला सांगितलं होतं की या मागण्या मान्य नाही केलं तर आम्ही तुमच्याबरोबर आंदोलनात सामील होऊ. तर त्यांना या आंदोलनाची खबर आत्तापर्यंत गेली की नाही हे मला माहीत नाही. तर आमची अशी मागणी आहे की ह्या मागण्या आमच्या ह्या सर्वसामान्य आहे, लई मोठ्या तुमच्याकडं त्याच्या संदर्भात असं आहे की पाच टक्के निधी सरळ पद्धतीने न देता ते आमच्याकडं अडवणूक करतायत की त्याला जी एस टीची पावती आणा, नंतरच तो निधी दिला जाईल. काही ग्रामपंचायती म्हणतात आम्ही वस्तूच देऊ. तर ह्या प्रकारची दिव्यांगाची अडवणूक होती आणि त्याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार होताना दिसतोय. तर हा भ्रष्टाचार
मग या संदर्भात तुम्ही अ, आयुष प्रसाद साहेबांना भेटणार का नाही?
हो, त्या संदर्भात आम्ही सध्या स्टेप बाय स्टेप आम्ही पहिलं बी डी ओनशी संपर्क साधला आहे. बी डी ओनकडून आम्हाला त्याचं योग्य दखल नाही घेतली तर आम्ही पुढे सी ओ, अजून आमचे दिव्यांगांचे जे आयुक्त आहेत समाज कल्याणचे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे आणि तिथेही योग्य न्याय मिळाला तर नाही आम्ही तिथेही आंदोलन करू.
ओके. हां बाबा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं न- दत्तात्रय किसन जाधव, माझं गाव निमोणे.
हां हां
आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या आमच्या निंबाळकर साहेबांनी जे आमचं उपोषण केलं आहे या मागण्या बी डी ओ साहेबांनी त्या मंजूर कराव्यात. ग्रामसेवक लोकांना सगळ्या बोलवावा, एक दिवस त्यांची मिटिंग, त्यांना सगळ्या अपंगाची माहिती द्यावा. आणि पोलीस लोक आम्हालाच सरकार मान्य पेन्शन देते, दहा पाच टक्क्यावर जगवतोय आम्ही. पोलीस लोकांनी आमची दखल घ्यावा. पोलीस लोक आमची कधी दखलच घेत नाही. जा म्हणते तिथून आंधळ्या. असं मग आम्हाला पोलीस लोकांनी करावं का? पोलीस लोकांनी आमची दक्षता घ्यावा. पोलिसांना तुम्ही सांगा, हे सरकारने आमच्या याच्यावर नियोजन आहे का बा? पोलीस लोकांना सुद्धा, पोलीस लोक आमचं काम नाही करीत, आंधळाला फेकून देतात तिथून बाहेर.
बरं ठीक आहे बाबा. हां हां तुम्हाला काय बोलायचं आहे सांगा. काय?
अपंग निधी येत नाही. अं, अं, मग म्हणतात, मग म्हणतात.
जा मागं म्हणतात काय?
अं, अं, म्हणतात अं, परत यायचं नाही.
बरं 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 ठीक आहे अजून.
आम्ही धामारीमधून बबन दगडू क्षीरसागर व शानूर बाबाला सय्यद या आंदोलनाला पंचायत समितीमध्ये आलेलो आहोत. दिव्यांग आंदोलन इथं चालू आहे. तरी निंबाळकर साहेबांना आमचं पूर्ण धामारीचं वीस दिव्यांगांचा संपूर्ण पाठिंबा आहे.